कोल्हापूरच्या सीपीआर रुग्णालयातील नूतनीकरणाची सर्व कामं ऑक्टोबरअखेर पूर्ण करा, असे स्पष्ट निर्देश वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी दिलेत. रुग्णांची गैरसोय होणार नाही याची खबरदारी घेण्याचंही त्यांनी अधिष्ठात्यांना बजावलंय. या कामांचा आढावा घेण्यासाठी सीपीआरमध्ये बैठक घेण्यात आली. यावेळी ते बोलत होते. छत्रपती प्रमिला राजे सर्वोपचार रुग्णालयाच्या विविध इमारतींच्या नूतनीकरणाची कामं ऑक्टोबर अखेर पूर्ण करा, अशा सूचना वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी दिल्या आहेत. या कामांचा आढावा घेण्यासाठी सीपीआरमध्ये बैठक घेण्यात आली. यामध्ये अधिष्ठाता डॉक्टर एस एस मोरे, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर राजेंद्र मदने, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी आणि अन्य संबंधित अधिकारी उपस्थित होते. या बैठकीत मंत्री हसन मुश्रीफ यांनी स्पष्ट निर्देश दिले की नूतनीकरणासाठी जे रुग्ण स्थलांतरित करावे लागतील त्यांचे नियोजन अचूक आणि व्यवस्थित असले पाहिजे. इमारती ठेकेदाराच्या ताब्यात देताच त्यांचा ताबा आणि कामांची सद्यस्थिती याची नोंद नियमित घ्यावी. गळती असलेल्या इमारतींची तातडीनं दुरुस्ती करावी. तसंच इमारतींवर सोलर पॅनल्स बसवून ऊर्जा कार्यक्षमतेकडे लक्ष द्यावं, असंही त्यांनी स्पष्ट केलं. सार्वजनिक बांधकाम विभागानं देखील लवकरात लवकर इमारतींचा ताबा मिळावा असं आवाहन केलंय. यावर प्रतिसाद देताना अधिष्ठाता डॉक्टर मोरे यांनी रुग्णांची गैरसोय होणार नाही याची दक्षता घेऊन रुग्णांचे स्थलांतर करून कामांना गती दिली जाईल असं सांगितलं. शेकडो रुग्णांची देखभाल करत असलेल्या सीपीआरमध्ये कामे दर्जेदार व वेळेत पूर्ण होण्यासाठी सर्व संबंधित विभाग समन्वयानं काम करत असल्याचं या बैठकीतून स्पष्ट झालंय.